सर, या निवडणुकीमध्ये Raj Thackeray, Ajit Pawar आणि Ashok Chavan या तिघांचाही भाजपला किंवा एकूणच महायुतीला किती फायदा झाला असं दिसतं?
सरळ उत्तर याचं असं आहे की काहीच फायदा झाला नाही. नांदेडमध्ये प्रताप चिखलीकरांचा विजय घडवून आणणं हे अशोक चव्हाणांची जबाबदारी होती, पण नांदेडमध्ये ते शक्य होताना दिसत नाही. भाजपचा तिथे पराभव होतोय. अजित पवारांनी स्वतः 4च जागा लढवल्या, पण त्यांच्याकडे सगळ्यात मोठी त्यांच्याकडनं अपेक्षा ही होती की ते बारामतीची जागा राखतील. बारामतीमध्ये ती जागा राखता आली नाही, उलट त्यांचा दारुण पराभव तिथे झाला. त्यामुळे अजित पवारांचाही त्यांना फारसा काही उपयोग झाल्याचं या निवडणुकीत दिसलं नाही. आणि तिसरं तुम्ही नाव घेतलं Raj Thackeray यांचं, म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं. तर मनसेकडनं खरं तर भाजपला यावेळेला अपेक्षा होती की मुंबई पट्ट्यामध्ये, प्रामुख्याने मुंबई शहरामध्ये, मुंबई शहरातल्या ज्या 6 जागा आहेत तर त्या 6 जागांवरती मनसेचा आपल्याला उपयोग होईल आणि आपलं मताधिक्य टिकवून ठेवण्यामध्ये, वाढवण्यामध्ये त्यांचा काहीतरी फायदा होईल. पण जे निकाल लागले ते इतके धक्कादायक आहेत भाजपसाठी आणि शिंदे गटासाठी की 6 पैकी 5 जागा या महाविकास आघाडीने जिंकलेल्या आहेत. म्हणजे हे गेल्या वेळेला 2014 मध्ये 19 मध्ये जवळपास 100% यश भारतीय जनता पक्ष महायुतीला मिळालेलं होतं. पण यावेळेला त्यांना 6 पैकी एकच जागा राखता आली, ती म्हणजे पियुष गोयल यांची. तेही खरं तर यश पियुष गोयल यांच्यापेक्षा देखील त्यांच्या आधीचे जिथले खासदार होते गोपाळ शेट्टी आणि यांच्या माध्यमातून जी तिथे भाजपची ताकद निर्माण झालेली होती त्याच्यामुळे ते यश मिळाले. ते एक काही पियुष गोयल यांचं व्यक्तिगत यश आहे असं मी मानत नाही. पण उरलेले जे 5 मतदारसंघ आहेत त्याच्यामध्ये 5ही ठिकाणी महायुतीचा दारुण पराभव झाला. दारुण म्हणतायत, दारुण अशासाठी म्हणायचा की त्यांनी गेल्या वेळेला चांगले तिथे विजय मिळवले होते. म्हणजे काही 2 विजय त्यांच्या अगदी काही हजारांमध्ये, मिहीर कोटेचा असेल किंवा संजय दीना पाटील यांचा विजय असेल, हे अगदी थोडक्यात झालेले विजय आहेत. उज्ज्वल निकम यांचा पराभव, पण शेवटी पराभव पराभव असतो आणि विजय हा विजय असतो. त्याच्यामध्ये असं झालं की मुंबईमध्ये मराठी माणसाच्या विरोधामध्ये परप्रांतीय, विशेषतः गुजराती नेत्यांचं प्राबल्य मुंबईमध्ये वाढतंय, उमेदवारांमध्ये देखील त्यांना स्थान मिळतंय, अशा प्रकारची कुठेतरी प्रतिमा निर्माण झाली आणि त्याचा फटका हा भाजपला बसला. Raj Thackeray यांच्या येण्यामुळे मराठी मतांचा टक्का मोठ्या प्रमाणात तिकडे वळेल असं त्यांना वाटलं होतं. विशेषतः दादर, त्याच्यानंतर भायखळा, परळ या भागामध्ये मराठी माणूस अजूनही मोठ्या प्रमाणामध्ये आहे, उपनगरांमध्ये मराठी माणूस आहे. तर या सगळ्यांचा पाठिंबा राज ठाकरेंमुळं, कारण राज ठाकरेंना त्यांनी किती महत्व दिलं होतं, तर शिवाजी पार्कला जी नरेंद्र मोदींची एकमेव सभा झाली तर त्या सभेमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, Ajit Pawar यांच्यानंतर भाषण करण्याची संधी राज ठाकरेंना मिळाली आणि नरेंद्र मोदी यांच्या आधी राज ठाकरेंचं भाषण झालं होतं.
मिळाली होती.
याच्यावरनं आपण समजू शकतो की प्रोटोकॉल वगैरे सगळे बाजूला ठेवून Raj Thackeray यांना महत्व देण्याचा प्रयत्न महायुतीने केला. सभा सुरू होण्यापूर्वी मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस दोघेही एक राज ठाकरे यांच्या घरी जाऊन आले.
घ्यायला गेले.
जेणेकरून एक प्रतिमा लोकांसमोर जावी की राज ठाकरेंना आम्ही किती महत्व देतोय, Raj Thackeray आमच्यासाठी किती महत्वाचे आहेत, असं सगळं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न महायुतीने केला होता.
हम्म.
राज ठाकरेंनी त्या सभेमध्ये चांगलं भाषण केलं, टाळ्या मिळवल्या, महाराष्ट्रासाठी काही मागण्या केल्या, मुंबईसाठी काही मागण्या केल्या, पण प्रत्यक्षात या सगळ्याचा काहीही परिणाम मराठी मतदानावरती झाल्याचं दिसत नाही, असं आपल्याला ते निकाल बघून म्हणता येईल. त्यामुळं 2019ला राज ठाकरेंनी लाव रे तो व्हिडिओ असं करून महाविकास आघाडीचा प्रचार केलेला होता आणि त्यावेळेला 2019 साली पूर्ण महाराष्ट्र हा भाजपच्या बाजूने गेला, 41 जागा जिंकल्या.
हो, बाजूने गेला.
यावेळी राज ठाकरेंनी साईड बदलली, ते भाजपच्या बाजूने आले आणि यावेळेला महाराष्ट्र पुन्हा महाविकास आघाडीच्या बाजूने गेला. त्यामुळे सलग दुसऱ्यांदा असं होतंय की Raj Thackeray हे रॉंग साईडमध्ये गेल्याचं दिसतंय. हे खरं तर आता त्यांच्या मनसेसाठी हे मोठं आव्हानच निर्माण झालं की आता विधानसभेला ते काय भूमिका घ्यायची, कारण आता स्वतंत्र जायचं म्हटलं तर तेवढी ताकद मनसेची नाही असं गेल्या दोन निवडणुकांमध्ये दिसतंय. महाविकास आघाडीच्या बाजूला जावं तर त्यांच्याकडनं काय प्रतिसाद मिळेल ते सांगता येणार नाही. भाजप शिवसेनेबरोबर राहावं तर त्यांचं एकूण आता राज्यातली स्थिती फारच अवघड झालेली दिसते. त्यामुळे एक प्रकारची कोंडी आता Raj Thackeray यांच्या नेतृत्वाची झालेली आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची झालेली आहे. त्यामुळं रॉंग साईडला गेल्याचा फटका हा त्यांना बसणार आहे, अजित पवारांना देखील बसणार आहे. अजित पवारांना आपण मगाशी चर्चेमध्ये म्हणालो तसं की त्यांच्या पुढे मार्ग फार कमी राहिलेले आहेत. नांदेडमध्ये अशोक चव्हाणांची जागा जिंकता आली नाही, पण ते ऑलरेडी राज्यसभेवरती गेलेत. तसंच साऊथ मुंबईमध्ये पण झालं, मुरली देवरा यांचे चिरंजीव ते पण ऐन वेळेला शिंदे गटामध्ये, सॉरी ह्यांच्याकडे आले, महायुतीकडे आले आणि त्यांची राज्यसभेवरती वर्णी लागली, पण त्यांनाही साऊथ मुंबईमधून भाजपला विजय मिळवून देता आला नाही. त्यामुळे या सगळ्यामुळे असं दिसतं की भाजपने जे जे राजकारण लोकसभेचं जिंकण्यासाठी म्हणून आयात केले नेते, त्यांच्या भाजपला काही फायदा झाल्याचं दिसत नाही. उलट ते आता त्यांच्यासाठी डोकेदुखी ठरतील की काय अशी शक्यता आहे, कारण ते ओझच झाले एका अर्थाने. म्हणजे त्यांना आता बाजूलाही सरकवता येत नाही, बरोबर असल्याचाही काही फायदा नाही. त्यामुळे आता हे विधानसभेला जाताना या सगळ्यांचं घेऊन करायचं काय असा प्रश्न भाजप पुढे नक्की असेल.